आपण आपल्या गाडीची सर्व्हिसिंग रेग्युलर करतो, मात्र आपल्या शरीराच्या सर्व्हिसिंगचं काय? तर काळजी करू नका, कारण संगमनेरमध्ये आपल्या सेवेत दाखल झालंय ॲजिलस डायग्नोस्टिक्स. साक्षी पॅथॉलॉजिकल सर्व्हिसेस अंतर्गत सुरू असलेल्या ॲजिलस डायग्नोस्टिक्समध्ये 82 प्रकारच्या शारीरिक रक्तलघ्वी चाचणी फक्त 2300 रुपयात. भारतातील विश्वसनीय नाव असलेल्या या डायग्नोस्टिक्समध्ये allergy test, thyroid test, cancer marker तसेच इतर ॲडव्हान्स टेस्टसाठी आजच संपर्क करा. Sakshi pathological services, Krishna pride, पहिला मजला, जठार हॉस्पिटलजवळ, ताजनेमाळा, संगमनेर. संपर्क 9822263563 आणि 8830161408. ओबीसी नेत्या पंकजा मुंडे यांच्याबद्दल आक्षेपार्ह पोस्ट टाकून त्यांची बदनामी करणाऱ्या व्यक्तीच्या निषेधार्थ पाथर्डी शहर कडकडीत बंद ठेवून या घटनेचा निषेध व्यक्त केला गेलाय. हजारोंच्या संख्येनं ओबीसी समाज रस्त्यावर उतरून शुक्रवारी पाथर्डी शहर कडकडीत बंद ठेवलं गेलं. शहरातून हा मोर्चा पोलीस स्टेशनवर धडकला. यावेळी पोलीस निरीक्षक संतोष मुटकुळे यांना निवेदन दिलं गेलं. यावेळी ओबीसी नेते दिलीप खेडकर, अरुण मुंडे, डॉक्टर मृत्युंजय गर्जे, भगवान दराडे, गोकुळ दौंड, अंकुश बोके, बजरंग घोडके, गहिनीनाथ शिरसाट, पांडुरंग हंडाळ, अमोल गर्जे, देविदास खेडकर, संजय बडे, डॉक्टर राजेंद्र खेडकर, ॲडव्होकेट प्रतीक खेडकर, मुकुंद गर्जे, किसन आव्हाड, अमोल कदम, डॉक्टर सुहास उरणकर, धनंजय बडे, भाऊसाहेब शिरसाट, माणिक खेडकर, निलेश तुपे, बाळासाहेब जिरेसाळ यांसह अनेकांची उपस्थिती होती. पाथर्डी तालुक्यातील शिरापूर येथील एका युवकानं लोकनेत्या पंकजा मुंडे यांच्याबद्दल आक्षेपार्ह पोस्ट टाकून त्यांची बदनामी केली आणि या घटनेचे तीव्र पडसाद तालुक्यामध्ये बुधवारपासून पडायला सुरुवात झाली. या प्रकरणी पाथर्डी पोलिसांनी स्वतः फिर्यादी होत गुन्हाही दाखल केलाय. मात्र या आरोपीला अटक करावी आणि अशा घटना होऊ नयेत याच्या निषेधार्थ शुक्रवारी सकाळपासून पाथर्डी बंदची हाक दिली गेली. सकाळी 10 वाजता शहरातील नाईक चौकातून मोर्चाला सुरुवात झाली. कोरडगाव चौक, नवी पेठ, क्रांती चौक, अजंठा चौक मार्गे हा मोर्चा पोलीस ठाण्यावर जाऊन धडकला.
काही समाजकंटक जे काही आमच्या पंकजा ताईला अपशब्द बोलणे, पोस्ट टाकणे हे ओबीसी कधीही खपून घेत नाही, घेणारही नाही. आता गोकुळ भाऊ म्हणले हारजीत चालू असते, हारजीत तर चालूच असते. एवढ्या 25, 30, 40 वर्षे मुंडे साहेबांनी राजकारण केलं, कधी जात पात कधी आणली नाही आणि जातीपातीवर कधी गेले नाही. सर्व आम्ही ओबीसी जे काही सर्व आम्ही ओबीसी जण आहेत ठामपणे पंकजाताईच्या पाठीमागे उभे आहेत आणि जो कोणी इथून पुढं एखादा समाजकंटक बोलन किंवा एखाद्या समाजाला बारीक लेखीन त्याला आम्ही ओबीसी, सर्व ओबीसी सोडणार नाही, सुट्टी देणार नाही.
लोकनेत्या पंकजाताई मुंडे यांच्यावर गेल्या 2 ते 3 दिवसापासून सोशल मीडियाच्या माध्यमातून काही पाथर्डी तालुक्यातील युवकांनी आक्षेपार्ह व्हिडिओ टाकून एक समाजाच्या भावना दुखतील असं एक वर्तन केलेलं आहे. त्यामुळं आम्ही पाथर्डी तालुका सर्व ओबीसी बांधवांच्या वतीने त्या ठिकाणी निषेध करण्यासाठी पाथर्डी पोलीस स्टेशनमध्ये त्या आरोपीला अटक झाली पाहिजे आणि येणाऱ्या काळात सुद्धा असे कुणाकडूनही घटना घडल्या नाही पाहिजे. खरं तर निवडणुकीमध्ये हारजीत हे चालू असते आणि कुणी हरलं म्हणजे संपत नाही, पण जर समोरच्याला वाटत असेल की मागच्या या काळामध्ये सुद्धा कमी जातीचा उल्लेख, तुम्ही कमी दर्जाचे लोक आहेत असा उल्लेख केला गेला, खरं तर या समाजामध्ये हे जी निवडणूक आहेत ह्या जातीपातीवर गेल्या नाही पाहिजेत, पण येणाऱ्या काळात हे जातीपातीचं विष घालण्याचं काम कोणत्या समाजाने कोणत्या घटकाने केलेलं आहे हे सर्व महाराष्ट्राला त्या ठिकाणी कळलेलं आहे. माझी एकच विनंती आहे या माध्यमातून की येणाऱ्या काळात असे व्हिडिओ, असे कोणाच्या समाजाच्या भावना दुखतील ते कृपया करून करू नका. आपण ह्या तालुका असेल, पाथर्डी तालुका असेल, गुन्ह्या गोविंदाने सर्व समाज एका विचाराने एका भावनेने या तालुक्यामध्ये राहतो आणि समाजामध्ये विद्वेष आणण्याचं काम काही कंटक करत असतील तर त्यांना वेळीच या ठिकाणी ठेचलं गेलं पाहिजे, याच आमची या ठिकाणी विनंती होती. आणि विनंती करण्यासाठी आम्ही या ठिकाणी लाखोच्या संख्येने समाज या ठिकाणी ताईंना समर्थन देण्यासाठी आज या पाथर्डी पोलीस स्टेशनमध्ये आला होता.
मोर्चादरम्यान मुंडे समर्थकांनी घोषणाबाजी करत या घटनेचा निषेध केलाय. संत भगवान बाबा, स्वर्गीय गोपीनाथ मुंडे, पंकजा मुंडे यांचे फोटो यावेळी मोर्चामध्ये झळकले गेले. अमोल कांकरियासह मुकुंद लोहिया, C news Marathi, Pathardi.
सुनबाई, आजही चहा कालसारखाच बनव.
अगं, कोणती नवीन चहापत्ती आणली आहेस का?
काय ग, कालच्या चहाचं रहस्य काय आहे?
प्रत्येक चांगल्या चहासाठी आवश्यक आहे राजहंस दूध. चहापत्ती तीच, फक्त दूध नवीन. तुम्ही फक्त दूध बदला, राजहंस दूध आणा आणि असा मस्त चहा बनवा.